Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कोंडाईबारी घाटात कंटेनरचा भीषण अपघात, चालकाचा जागीच मृत्यू. ब्रेक फेलचा घातक खेळ. कोंडाईबारी घाटात कंटेनरची भीषण धडक. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाट पुन्हा एकदा भीषण अपघाताने हादरलाय. ब्रेक फेल झालेल्या कंटेनरने समोरून येणाऱ्या ट्रकला जबर धडक दिली आणि या धडकेत कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू झालाय. चला तर पाहूया सविस्तर रिपोर्ट. दिनांक तेरा सप्टेंबर शनिवारी सकाळी साधारण आठ वाजताच्या सुमारास कोंडाईबारी घाटात हा अपघात झाला. हैदराबादहून अहमदाबादकडे कापड घेऊन जाणारा कंटेनर क्रमांक जी जे सत्तावीस टी टी बारा सत्याऐंशी दहिवेलकडून विसरवाडीच्या दिशेने जात असताना अचानक त्याचे ब्रेक निकामी झाले.
सहचालक नियंत्रण सुटलेल्या कंटेनरने समोरून येणाऱ्या अवजड मशिनरी घेऊन जाणाऱ्या ट्रकला क्रमांक एम एच चाळीस ए के चौऱ्याण्णव एकावन्न जोरदार धडक दिली.
विनोद कुमार हा किरकोळ जखमी असून त्याला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर एक हजार तेहतीस रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. या भीषण धडकेत कंटेनर चालक महेंद्रसिंग शेखावत वय सदतीस राहणार कुमास जागीर सीकर राजस्थान यांचा जागीच मृत्यू झाला.
डॉक्टर रवींद्र वळवी, पायलट अजय गावित आणि हेल्पर अल्पेश गावित यांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले. अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली.
तर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली.
पोलिसांनी
स्थानिक नागरिकांनीही बचाव कार्यात मदत केली. कोंडाईबारी घाटात अपघाताचे प्रमाण वाढत चालले असून तातडीने योग्य पावले उचलावीत अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. विसरवाडीहून समीर पठाण, Panchanaama News, नवापूर. कोंडाईबारी घाटात पुन्हा झालेल्या भीषण अपघाताबद्दल तुमचं मत काय? खाली कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.